नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
तब्बल 2 कोटी 42 लाखांच्या एम.डी. ड्रग्जसह आरोपी अटक. बोईसर पोलीस स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. 2 कोटी 42 लाखांच्या एम.डी. ड्रग्जसह आरोपीला अटक करण्यात बोईसर पोलिसांना यश आले आहे. बोईसर काटकरपाडा येथे घरीच राहत असलेल्या उच्चशिक्षित पदवीधर व्यक्तीकडून हे उद्योग सुरू होते. पोलिसांनी तपास करत ही कारवाई करत काटकरपाडा परिसरात छापा टाकून 2 कोटी 42 लाख रुपयांचे ड्रग्ज जप्त केले आहेत. या कारवाईत एका आरोपीला ताब्यात घेतले असून, तो आपल्या राहत्या घरीच एम.डी. ड्रग्ज तयार करत होता. पोलिसांच्या माहितीनुसार, आरोपी हा केमिस्ट्रीमध्ये एम.एस्सी पदवीधर असून, त्याने या घातक पदार्थांची निर्मिती आपल्या घरातच सुरू केली होती. बोईसर पोलिसांनी घटनास्थळावरून एम.डी. ड्रग्जसह इतर साहित्य जप्त केले आहे. याप्रकरणी बोईसर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून, पोलिसांकडून तपास सुरू आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे बोईसर आणि एमआयडीसी परिसरात उद्योगाच्या नावाने नशेले पदार्थ बनवणारे चक्क घरामध्येच असे अंमली पदार्थ बनवत असल्यामुळे पुन्हा एकदा बोईसर चर्चेत आले आहे. सध्या बोईसर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा संयुक्त तपास करत या घटनेचा छडा लावणार आहेत.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.